नमस्कार, आज आपण इथं बघणार आहे बाजरीची भाकरी. खूप सोप्या पद्धतीने नरम न फाटणारी बाजरीची भाकरी आपण बनवून घेणार आहे. इथं प्रथमतः पीठ घेतलं, त्याला गोल करून घेतलं, त्याच्यामध्ये थोडं तूप घालून आपण आता त्याच्यामध्ये गरम पाणी तव्यावरती उकळणार आहे.
जिंदगी
हां,
जिंदगी
पाणी पाणी उकळत आहे. तव्यावर पाणी गरम झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. ते तुम्ही आता त्या पिठामध्ये टाकून तुम्ही त्याला एकजीव करून घ्या. तोपर्यंत मंद आचेवर तवा ठेवा आणि परत परातीमधलं पीठ गरम पाणी टाकून तुम्हाला दिसत आहे ते छान आता तुम्ही एकजीव करून घ्या.
भरोसा साथ कभी छोड़ो.
आता छान ते असं थोडंसं थंड झालेलं आहे. त्याच्यानंतर त्याचे छोटे छोटे एक साईडने थापून त्याला छोटे छोटे गोळे करून घ्या. पाच मिनटं त्याला राहू द्या आणि छान त्याचा उंडा बनवून आपण त्याची भाकरी बनवून घेऊया. बघू शकता तुम्हाला भाकरी ते तयार होताना दिसत आहे. पिठाचा गोळा मऊ झालेला आहे. दोन्ही साईडला त्याला पीठ लावून पोळपाटावरती ते आता आपण थापून घेऊया. छान अशी पातळसर भाकरी आपल्यासमोर दिसत आहे. भाकरी झालेली आहे. त्या तव्यावर टाकून दोन्ही बाजूनी छान शेकून त्याला पाणी लावून घ्यावं. वरून त्याला पाणी टाकावे. छान शेकेपर्यंत त्याला पलटून घ्यावे. भाकरी तुम्ही बघू शकता खूप छान पद्धतीने झाली. त्यासाठी आपण दुसरी भाकरी पण तयार करून घेत आहे. एक भाकरी आपली तव्यावरती आहे, दुसरी आपण परत बनवून घेत आहे. अशा पद्धतीने आपण इथं स्टेप बाय स्टेप भाकरी बनवून घेतलेली आहे. बघू शकता भाकर भाकर थोडीफार शेकायची आहे. बघू शकता एक भाकरी आपली तयार झालेली आहे आणि दुसरी पण आपण आता तव्यामध्ये टाकणार आहे. अशा पद्धतीने आपण दोन तीन जणांना पुरेल एवढ्या भाकरी आपण चार पाच बनवून घेत आहे. तरी सर्वांनी ही रेसिपी शेवटपर्यंत बघा. याच्यामध्ये सर्व टिप्स वगैरे काय आहे ते तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघता येईल.
जिंदगी आहे ना पोट
व्हिडिओ पूर्ण बघा. आवडल्यास लाईक, शेअर, Subscribe करायला विसरू नका.
म्हणून मला तो आता जास्त हे नाही. घे रे बाबा म्हटलं आमची बॅग किती
आपल्या आर के रसोईला Subscribe करा.
काय म्हणते?
Thank you, धन्यवाद.
हम्म आ काय रे, काय म्हणतो का? जेवतो काय? घे ना खाना, गरम गरम भाकर चपाती घे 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 घे.
बाजरीची खमंग मऊसूत भाकरी आपल्यासमोर तयार झालेली आहे.
जिंदगी बघा भाकऱ्या बघा भाकऱ्या
Thanks for watching.
जिंदगी.